आपण पाहत आहात शिव महाराष्ट्र न्यूज चॅनल अर्चना सचिन भोसले या पारधी समाजाच्या कुटुंबावर लोहा पोलिसांनी विनाकारण बेदम मारहाण केल्याने सचिन भोसले यांनी लोहा पोलिसांच्या मनमानी कारभाराला कंटाळून विषारी औषध प्राशन केल्याने त्यांना नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सचिन ला आपण केवळ पारधी आहोत म्हणून आपल्यावर अन्याय होतोय आपल्या पत्नीला मारहाण केली जाते तिचा विनयभंग केला जातो ही बाब आपल्यासाठी त्रासदायक झाली आपल्यावर अन्याय होत आहे आपल्यासाठी कोण न्याय देणार नाही ही भीती मनात बाळगून सचिनने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला पारधी समाजावर दिवसेंदिवस अन्याय होत असल्याने याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना समाजाच्या वतीने निवेदन देऊन न्याय देण्याची मागणी करण्यात आली निवेदनावर विशाल भोसले चांदू चंद्र भोसले अंगद पवार अनिता विशाल भोसले छत्रपती भोसले बालाजी पवार लक्ष्मीबाई पवार सीताबाई भोसले रेखा संतोष चव्हाण सुनंदा आनंद शिंदे लताबाई रामा भोसले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री गृहमंत्री पोलीस महासंचालक विशेष पोलीस महानिरीक्षक यांना पाठवण्यात आल्याची माहिती देण्यात आली मी खांबेगावच्या सरपंच थे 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 hmm. जा जा ना। ते माझ्या पत्नीला चुकीच्या पद्धतीनं ते ते असतात रस्त्यावर ते असं चुकीच्या पद्धतीनं जा आधी नाव बीव विचारलं त्याच्यानंतर जातीचं नाव विचारलं जातीचं नाव विचारल्यानंतर फाशी दे असं सांगल्यानंतर त्याने बाहेरून गाडीच्या बाहेर उतरून डायरेक्ट गाडीमध्ये बसवलं पोलीस स्टेशनला नेलं पोलीस स्टेशनला नेल्यानंतर विचारपूस केली विचारपूस करताना घरला येऊन चौकशी घालली गेलं दोन्ही मग आईच्या घरला पण गेले आईच्या पटपटीमध्ये राहते मी किरायनं राहतो रूमवरती तिथे गेले माझी गाडी होती मोटरसायकल पण ते माझ्या पत्नीला म्हणत होते म्हणून तुझा नवरा पण आहे सांग जब जबरदस्ती करून तिला म्हणत होते म्हणून की तुझा नवरा आहे कुठे गेला आहे फोन गेला फोन लावायला लावला मी फोन उचलला नाही रात्रभर ड्रायविंग केली होती मी झोपी गेलो तो सकाळीच्या टाईमला चार वाजता झोपी गेल्यानंतर फोन उचलला नसल्यामुळं पत्नीला म्हणत होते म्हणून तू तुझा नवरा पळून गेला तुझा नवरा आहे सांग सांग म्हणल्यानंतर माझी पत्नी सांगत नव्हती तर पत्नीला मारलं सर हातावरती पत्नीला मारल्यानंतर पत्नीनं मी जाग झाल्यानंतर पत्नीला फोन केला असं असं झालं म्हणलं असं असं झालं म्हटल्यावर मी नागपूरहून बोललो तिला नागपूरला गेलो मी गाडीवरती कापूस घेऊन पालमवरनं तिथे गेल्यानंतर पण गाडी खाली गेली दुसरा माल भरला तिकडनं रिटर्नमध्ये त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी जे घडले का नाही त्या दिवशी निघालो दुसऱ्या दिवशी चार वाजता इथं आलो मी धुळ्यामध्ये धुळ्यामध्ये आल्यानंतर घरला गेलो विचारपूस केली पत्नीला कसं झालं तिची गलती आहे का पत्नी म्हणत होती माझी गलती नाही आहे जातीचं याचं नाव विचार जोरदर मार मारहाण केली हे केली जातीवाद ते केल्यानंतर मी विचारपूस केल्यानंतर पोलिस स्टेशनला गेलो पोलिटेशनला गेल्यानंतर म्हणतात की दोन तीन शब्द बोलले मी मग त्यानं बघले मला काय झालं म्हणजे मी म्हणलं असं असं माझ्या पत्नीवरती हे केलं आणलं होतं विचारपूस केली चोर आहे म्हणून म्हणत होतं मीच आहे सर मीच आहे याचा नवरा मीच आहे असं म्हणत तास दोन तीन शब्द ऐकले माझ्या आणि साईडच्या रूममध्ये घेऊन गेले जिथं काहीच असं दुसरे व्यक्ती नाहीत किंवा दुसरे अधिकारी नाहीत तसे जागेवर ते नवीन नवीन तीन चार चार जणं होते चार जणांपैकी एक ड्रायवर होता एक असा एन अधिकारी होता एक मोठा अधिकारी होता एक सेकंड पी आय म्हणून त्याचे नाव काय माहिती नाही ते दोघ जणं एक सेकंड पी आय वर्दीमध्ये होतं आणि दुसरे पण एनविर जे होते ते पण वर्दीमध्ये होते असंच बोलत बोलत मला म्हणतात तूच गुन्हेगार आहे आठ दोन गुन्हे दाखल आहे तुझ्यावरती मग ते मी त्याला उत्तर देत आणि उत्तर आज सांगायला काय मी बोलायला गेले की माझ्या तोंडावरती मारू मार काय बोलतोय आमच्या अधिकाऱ्याला बोलतो काय हुका बोलतो काय म्हणून मग मारायला सुरुवात केली सर मला मारायला सुरुवात केल्यानंतर एक दोघांना मारलं दोघांना मारल्यानंतर ते गेले मी रडलो आणि एकशे बाराला पण फोन केला तर असं तिथं बसल्या बसल्या मला जबरदस्ती मारहाण केलेली आहे जबरदस्ती मारहाण केल्या म्हणल्यानंतर एकशे बारावरनं ते म्हणत होते आम्ही पोलीस मध्ये मदत करू शकत नाही मी फक्त पोलीस वाट लावू शकतो तुम्ही बाहेर जाऊ शकता का बाहेर बाहेर जाऊ शकत नाही म्हणलं मॅडम एकशे बाराला कॉल केला त्यांनी त्यानं म्हणले बाहेर जाऊ शकता बाहेर जाऊ शकत नाही म्हणल्यानंतर मग तिथलं त्याच्यापासूनच आला ते कॉल असं असं तुमच्या इथं पोलीस स्टेशनला या मारलं आहे असं तुम्ही काय करताय मग त्यानं मी रडलेलं ते हे केलं क्लिअर केलं मग मी पळून जात होतो सर मला तुडून मारायची कोशिश केल्यानं पळून जात होतो तर पळून गेल्यानंतर रस्त्यावर रूमच्या बाहेर निघून मी पोलिटिशनच्या बाहेर गेलेलं माझ्या पाठीमागे चार पाच जणं लागून मला पकडून आणलं पकडून आणून पब्लिक बघत होती पब्लिकच्या देखत मला पकडून आणून दुचीला पकडून आणून माझं पोलिटिशनमध्ये डबल मारलं सर डबल मारलं खुर्चीवर बसलेला माझा मोबाईल पण हे करून टाकला सर झट्यापट्टीमध्ये माझा बपन पडला हे बारा बारा अकरा बारा दुपारचं दुपारच्या टायम दुपारच्या टाईमची घटना आहे आणि चुकीच्या पद्धतीनं असं मारलं की त्यानं म्हणता मी त्याच्यावरती काहीच नाही असं बिनावजा हो मारल्यासारखं का मारलं का काय सर मला असं सहन झालं नाही सर मी कुठला पण काही करत नाही मेहनतीचं मी खातोय असं चुकीच्या पद्धतीनं मारलं आणि माझं आज डबल दुसरी बार आहे सर माझ्यास त्याच्यामुळे माझी मागणी एकच आहे सर मला न्याय भेटला पाहिजे मला असं असं आता ते तीन अधिकारी जे आहेत मला मारलेले माझं काही बाकीच्या केलं माझ्यासमोर अर्चना काय काम करत बाटल्या कुठल्या वेळ भंगार खातात नवरा गाडीवर जाते गाडी चालवते काय झालं होतं तुमच्या सोबत सर म्हणजे मी असं सकाळी सकाळी साडेसहा वाजता भंगारला जाऊ लागले याचायला तर अचानकमध्ये ती राऊंडवाली गाडी आली ले। ले ते आड नाव विचारू लागलं तुझं आड नाव काय मी अर्चना सचिन बसले ब बरोबर त्यांनी गाडीमध्ये बसले मला इकडे तिकडे फिरेलं फिरेलं बरोबर ते पोलीस स्टेशनला घेऊन गेलं त्यांच्याबरोबर कुठले कुठली लेडी पण नव्हते सर तर ऐकणं गेले तर तुझं नवरा पण असेल सांगा असं म्हणू लागले छिडवू लागले तर इकडे तिकडे ओढू लागले मला मारलं मला मारले बरोबर सर ते काहीतरी म्हणून शाणे हां तू तु, तुझं नवऱ्याने काहीतरी केलं असेल म्हणून पळून गेला त्याला बोलो फोन करून शाने आता माझं नवऱ्यानं नागपूरला गाडीवर गेलं होतं सर तर त्याने गाडीमध्ये उच फोन लावल्या बरोबर त्याने उचलला नाही तर तुझा नवरा फोनच उचलणार आला आहे कसं काय तुझा नवरा गुन्हेगारच आहे त्याला बोलव ते फोन उचलून बरोबर तर सर ऐक नाही गेली तर मला हानलंय सर तुडू तुडून हातावर तुडू तुडून मला नाही पाहिजे सर मला नाही पण काही पण नाही बाटल्या पोटल्या भेजून खाऊ लागले ते रस्त्यावर रोचले गेली आणि मला इकडून तिकडून हात इकडे तिकडे वडावडी करू लागले चौकडून मला नाहीच पाहिजे सर माझ्या नवऱ्याला मला तुड तुडून नवऱ्याला पण मारले काल बोलायला गेल्या बरोबर आजच नाही पहिले बी मारलं होत नाही काय नेमकं सर काहीच नाही सर आम्ही काम करतो धंदा करतो का आमच्यावर करा आले करायला नाही येऊ नाही कुठं कोणी लोकांनी केलं तर चौकशी करत नाही घरापर्यंत येतं सर घरून उचलतात नेतात मारहाण करतात वगैरे करतात घर नाही दार नाही सर आणि आम्ही रोडवर येसून खाता ते बी खाऊ देत नाही मजूर करून सर ते बी खाऊ देत नाही ऊस तोडून खातोस ते भी खाऊ देत नाही ऊस तोडीचे पैसे आले तर विसरे आम्ही ते बी खाऊ देत नाही हे लोक असे आहेत म्हणून आता ते काय केलं मारहाण झाली त्याचं काय झालं काय कसं मारहाण केलं त्याच ह्या बायको बाटल्या काय गेली त्यानं आणि ते गाडी आल्याने गेला गेलं पळून गेलं म्हणून असं धाप धूप करतात कधी थांबला पोलीस ठाण्याचे

आम्हाला जे न्याय भेटेल ते आम्हाला आमच्या सारख्या नाही भेटणार ना, आम्ही आत्महत्या करायला तयार आम्ही घरभर पुरे तयार आम्ही पोलिस पोलिसवाले वाचू देत नाहीत आम्हाला आमच्या करतात मालक माय बापाला आई बापाला तसेच करतात पूज करून खातो सर तरी आम्हाला करून हे लोक आम्हाला खाऊ देत नाही आम्हाला अन्याय भेटावला नाही तर नाही दिला अन्याय तर लेकर देऊन आत्महत्या कसला करणार सर येईना मला एक कॉल केला संध्याकाळचा टायमाला तर ही म्हणजे आमच्या बायाचे तीन टप्पार हे म्हणजे मी भंगारी खातात तर अशी माहिती मिळाली आणि नंतर त्या बाईला मारलेली एक माहिती सांगितली की या बाईवर असा असा अन्याय झाला पोलीस स्टेशनला नेऊन मारलं आणि दुसरी गोष्ट सचिन भोसलेला जे आहे तर सचिन भोसले हे ड्रॉवर आहे हा ड्रॉवर असल्यामुळं त्याच्याकडं मग त्याला बी त्यांना जर पोलीस स्टेशनला जाऊन विचारपूस घेतली म्हणा अशी मला माहिती दिली त्यानं तर विचारपूस के घेतल्यानंतर मला म्हणले की बाबा मी विचारायला गेलो तर मला यानं मारहाण केली धकाबुकी केली आणि बेचव मारलं जरचं काय अंगावर वळही येऊ नये अशा पद्धतीने मारलेलं आहे त्याने हो तर न, ही प्रतिक्रिया भेटल्यानंतर याला जे काही आता जे ही झालेली आहे घटना ही घटना एकदम गंभीर आहे आणि या समाजावर जे अन्याय व्हायला आहे विनाकारण नाव पारधी समाज म्हणलं पारधी म्हणलं की पारद्यावर कोणी बी या आणि कोणी बी मारून जावं या एकदम कुत्र्यासारखी जिंदगी आहे सर तर ह्या कुत्र्यासारखी जिंदगी जिण्यापेक्षा आपण मरून गेलेलं परवलं आत्मा आत्मा म्हणजेने मरून गेलेलं परवलं या हिशोन त्या पोरानं औषध घेऊन त्यांना म मरण्याचा प्रयत्न केला तरी बी थोडे आता एक आलेत थोड्या दवाखान्यामध्ये आल्यावर मी ते बघितलं रात्री साडेआठ वाजता आलो बघून ते जे गंभीर परिस्थिती बघितली काय परिस्थिती आहे आणि पुढं चलून मी म्हणलं आता काहीतरी आपण हे करावं मग कार्यकर्त्याला कॉल करून त्याच्याकडून माहिती घेतली काय करावं लागेल तर ठीक आहे म्हणजे तुम्हाला मदत करू आणि तुमचं काय पुढचं पाऊल आहे ते तुमची काय मागणी आहे आमची एकच मागणी आहे की या समाजावर अन्याय होऊन थांबवावं झालेला आणि इथून पुढे बी होऊ नये नाही जर थांबिलं जर प्रयत्न असे चालूच वारंवार जर चालू राहिले ते पोटाची खनगी भरण्याकरता हे कामधंदे करून ऊसतोड मजूर आहेत ऊसतोड मजूर आताच अन्याय झालेला आहे लोकांनी ज्या पोलिसांनी अन्याय केला आहे शासकीय सेवेतून बडतर्पकार केलं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी ज्या बी पोलिसांनी ज्या बी कर्मचाऱ्यांनी याच्यावर अन्याय केलेला आहे याच्यावर कठोर कारवाई हो अठराष्टी अॅक्ट दाखल हो आणि पारधी समाजाला न्याय भेटावं ही आमची विनंती आहे आहे